वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. काय झालं मौद्याला? छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम, हर हर. आज या मेळाव्याला उपस्थित आपले भारतीय जनता पार्टीचे नेते आणि माजी आमदार टेकचंद सावरकरजी, ज्यांनी या ठिकाणी आत्ताच मार्गदर्शन केलं असेल, सुधाकर कोहळेजी, आपले जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊतजी, आपल्या पक्षाचे नेते अनिल निदानजी, चेतनजी खडसे, आपल्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष आपल्या वहिनी निशाताई सावरकरजी, मुकेश अग्रवालजी, राधाताई अग्रवालजी, भारतीताई सोमनाथेजी, नरेश मोटगरेजी, चांगोजी तिजारे, रामेश्वरजी लिचडे, मोरेश्वरजी सोरते, निलिमाताई घाटोळे, राजूभाऊ सोमनाथे, रमेशजी कुंभलकर, मुन्नाजी चलसानी, प्रकाशजी कुईकर, देवरावजी करटबाजने, दीपकजी मानकर, शरदजी भोयर, वर्षाताई मरगडे, या ठिकाणी समोर बसलेले अनेक मान्यवर बंधू भगिनी, आपल्या नगरपंचायतच्या येणाऱ्या काळामध्ये जी काही विकास कामे शिल्लक आहे ती विकास कामे पूर्ण करण्याकरता आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकारच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाच्या योजना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचल्या पाहिजे, याकरता पक्षाची भूमिका माननीय देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारकडनं ज्या योजना आपल्या गरीब कल्याणाच्या जनतेच्या कल्याणाकरता आपण केल्या आहे त्याही समाजापर्यंत पोहोचण्याकरता भारतीय जनता पक्षाची बैठक या ठिकाणी बोलवली आहे. खरं तर आपल्या सर्वांना आज अभिमान आहे की माननीय पंतप्रधान मोदीजींनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी गरीब कल्याण आणि मध्यमवर्गीय कल्याणाकरता आपलं सरकार काम करेल अशी असा संकल्प केला होता. त्या संकल्पपूर्तीमध्ये महत्त्वाचं जे आपल्या सर्वांना देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला, महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेला जे अभिप्रेत असलेलं, मागणी असलेलं कार्य मोदीजींनी केलं आणि मागच्या आठवड्यामध्ये आपल्याला एक गिफ्ट मिळाली जे मध्यमवर्गीय आणि मागासवर्गीय गरीब कल्याणाकरता महत्वाची आहे. काय गिफ्ट होती मोदीजींची? तर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी मध्यमवर्गीय गरीब व्यक्तीच्या कल्याणाकरता म्हणजे काय, झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत मनुष्याला ज्या वस्तू लागतात, शेतकऱ्याला युरिया लागतं, सल्फेट लागतं, आपल्याला सायकलपासून मोटरसायकलपर्यंत लागतं, म्हणजे किराणा दुकानापासून तर या ठिकाणी आपल्या रोजच्या वस्तू त्या ठिकाणी आपण घेतो. आपल्या मुलाबाळाच्या मुलाबाळाच्या दप्तरापासून तर मोबाईल फोनपर्यंत आपण वस्तू घेतो. जेवढ्या जेवढ्या काही वस्तू गरीब माणसाकरता, मध्यमवर्गीय व्यक्तीकरता लागतात, त्या व्यक्तींना अठ्ठावीस पर्सेंट टॅक्स लागायचा. पण माननीय मोदीजींनी दीपावली गिफ्ट दिली, नवरात्रामध्ये दसरा गिफ्ट दिली, आता अठ्ठावीस टक्के टॅक्स लागणार नाही, पाच टक्केच फक्त टॅक्स लागेल आणि काही तर वस्तूवर झिरो करून टाकलं आपल्या प्रधानमंत्र्यांनी. झिरो टॅक्स या ठिकाणी मध्यमवर्गीय गरीब लोकांना आणि काही ठिकाणी पाच टक्के, वीस टक्केच्या वर टॅक्स कमी करण्याचा निर्णय माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी घेतला. मोदींच्या सरकारचं अभिनंदन आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी केलं पाहिजे, कारण माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी जगामध्ये कुठल्याच देशामध्ये एवढं टॅक्स कमी नाही तेवढा टॅक्स कमी करण्याचा निर्णय मागच्या आठवड्यात प्रधानमंत्र्यांनी घेतला. खरं तर आपले कार्यकर्ते फार जागृत नाहीये, नुसतं मेळावा देणे एवढंच काम नाहीये. मी बघत होतो मौदा भाजपला, एकाही भाजपच्या कार्यकर्त्यांनी मार्केटमध्ये जाऊन सर्वसाधारण गरीब माणसाला ही गोष्ट सांगितली नाही. शेवटी आपल्या सरकारने घेतलेला निर्णय आपल्या अध्यक्षांनी, आपल्या पदाधिकाऱ्यांनी, आपल्या नगरसेवकांनी हे घरोघरी जाऊन सांगितलं पाहिजे. त्या चार्ट दिला पाहिजे घरोघरी जाऊन, त्या चार्टमध्ये सांगितलं पाहिजे की यापूर्वी काय रेट होते, आता काय रेट झाले, यापूर्वी सायकल केवढ्यात भेटत होती, आता केवढ्यात मिळणार आहे, यापूर्वी सल्फेट केवढ्यात मिळत होतं, आता केवढ्यात मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जर घरोघरी जाऊन सांगितलं तर कुठल्याही एजन्सी किंवा दुकानदार हे लोकांना मूर्ख बनवणार नाही, लोकांची लुटमार करणार नाही. भारतीय जनता पार्टी म्हणून आपल्या पक्षाची जी महत्वाची जबाबदारी ती पार पाडण्यामध्ये आपले कार्यकर्ते त्या ठिकाणी कमी पडले आणि म्हणून पुढच्या आठ दिवसामध्ये आपण विचार केला पाहिजे, एक पत्रक तयार केलं पाहिजे. त्या पत्रकाच्या माध्यमातून आपण टॅक्स कसं कसं कमी झालं जनतेचं हे त्या ठिकाणी घरोघरी पोहोचवण्याकरता काम केलं पाहिजे.
खरं तर आज मला वाटलं होतं की या ठिकाणी दोन तीनशे युवा कार्यकर्ते या बैठकीला येतील, पण एकही युवा कार्यकर्ता मला बैठकीत दिसत नाही. त्यामुळं युवा मोर्चांनी या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे की या ठिकाणी प्रत्येक बैठकीमध्ये तीन चारशे पाचशे युवक या बैठकीला असले पाहिजे, जेणेकरून युवा मोर्चाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपल्या पक्ष संघटनेची वाढ आणि आपल्या पक्षाने केलेलं काम हे समाजापर्यंत पोहोचवण्याकरता युवा शक्तीची त्या ठिकाणी आवश्यकता आहे. नुसतं व्यासपीठावर खाली बसून त्या ठिकाणी युवा मोर्चा चालणार नाही, तर युवा मोर्चाच्या प्रत्येक गावात शाखा बनवून, नगरवाईज शाखा बनवून या ठिकाणी काम सुरू केलं पाहिजे. प्रत्येक नगरामध्ये भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा बोर्ड लागला पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. मला या ठिकाणी आभारही मानायचा आहे मौदा शहराच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचे, वरच्या आणि खालच्या पदाधिकाऱ्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाची जबाबदारी जी आपण स्वीकारली, आपलं सरकार हे महाराष्ट्रात यावं. एकडे मोदींचं सरकार आलं, आपण लोकसभेमध्ये आपला पराभव झाला, काँग्रेसने खोटारडेपणा केला. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी त्यांचा खासदार निवडून आणताना त्यांनी खोटारडेपणा केला, सांगितलं की मोदीजी आले तर संविधान बदलतील, मोदीजी आले तर आदिवासी आरक्षण काढतील, मोदीजी आलं तर मागासवर्गीयाचं आरक्षण काढतील, मोदीजी आलं तर घटना बदलवतील. खोटा प्रचार करू करू त्या ठिकाणी मतं घेतले आणि महिलांना तर सांगितलं की आम्ही जर खासदार निवडून आणला तर आठ हजार रुपये खटाखट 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 आम्ही देऊ महिन्याचे, आणि त्यामुळे आमच्या काही बहिणींनी त्यावेळेस त्यांना मतदान केलं. पण बंधू भगिनींनो, जेव्हा आपलं विधानसभेची निवडणूक आली त्या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी पुन्हा एकदा मेहनत केली आणि मेहनत करून आपल्या भागाचं आपला आमदार निवडून आणण्याकरता, मला निवडून आणण्याकरता, मशीनवर एक नंबरची बटन दाबण्याकरता आपण सर्वांनी घरोघरी जाऊन प्रयत्न केले आणि मोठ्या प्रमाणावर जनतेच्या मनात निर्माण झालेला लोकसभेचा जो या ठिकाणी निगेटिव्हिटी होती, लोकसभेच्या काळातला खोटारडेपणा होता, तो काढण्याचा प्रयत्न केला. पण मला आज अभिमान आहे की महाराष्ट्राच्या जनतेने महाराष्ट्राच्या निर्माणापासून जेवढं बहुमत कुठल्याही सरकारला दिलं नाही, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये महायुती देवेंद्रजी, एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी आपल्या महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस आमदार या ठिकाणी निवडून आले. आणि महत्वाचं काय आहे तर महत्वाचं असं आहे की एक्कावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं कुठल्याही सरकारला आतापर्यंत एवढे मतं मिळाले नाही, तेवढे मतं आपल्या सरकारला मिळाले आणि एकावन्न पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के मतं घेऊन माननीय देवेंद्र फडणवीसजी राज्याचे मुख्यमंत्री झाले.
माननीय देवेंद्रजींनी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज राज्याचं महत्त्वाचं पद, खरं तर या राज्यामध्ये देशामध्ये दोन अत्यंत महत्त्वाचे विषय असतात. पहिला विषय असतो जनतेच्या जीवाचं रक्षण करणे, जी सरकारची जबाबदारी आहे, त्याकरता पोलीस काम करतात. आणि जनतेच्या मालमत्तेचं रक्षण करणे म्हणजे तहसीलदार, कलेक्टर या ठिकाणी जे कामं करतात ते सर्व कामं महसूल खात्याला करावी लागतात. तुमच्या प्रॉपर्टीचं, जनतेच्या प्रॉपर्टीचं रक्षण करणे, तुमची मालमत्ता कायम ठेवणे, तुमच्या मालमत्तेवर कोणती आच येणार नाही याची काळजी राज्याचं महसूल खातं घेतं. म्हणजे पांदन रस्त्यापासून तर तुमच्या धुऱ्यापर्यंत, धुऱ्यापासून तर त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेटपर्यंत, म्हणजे व्यक्तीच्या जीवनातले महत्त्वाचे निर्णय जे तहसील कार्यालयात नव्हतात ते निर्णय करण्याचे अधिकार आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मला प्राप्त झाले. माननीय मुख्यमंत्र्यांनी मला जबाबदारी दिली की राज्याची मालमत्ता ही चांगल्या पद्धतीने सांभाळली गेली पाहिजे. खरं तर आज या ठिकाणी मला तुमचे आभार मानायचे आहे की भारतीय जनता पार्टीला चार हजार नऊशे सोळा मतं मिळाले, पण काँग्रेस पार्टीला जी मतं मिळाली ती अपेक्षित नव्हती. काँग्रेस पार्टीलाही चार हजार साठ मतं मिळाले. म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या नगरपालिका नगरपंचायती आहे त्या नगरपालिका नगरपंचायतचा विचार केला तर या ठिकाणी एकावन्न टक्केची लढाई जी आपल्याला जिंकायची होती ती मात्र आपण मौद्यामध्ये जिंकू शकलो नाही. याकरता थोडं माझ्या मनात नेहमीच दुःख असतं की मौदा शहरामध्ये आपण ज्या पद्धतीने म्हणजे मौदा शहरातली गल्लोन गल्ली एक टाचणीभर सुद्धा खडीचा रस्ता काँग्रेस पार्टीने केला नाही. या भागात दोन हजार चौदा पासून मी आमदार झाल्यावर, माननीय टेकचंदजी आमदार झाल्यावर नगरपंचायतचं गठन करण्यापासून तर नगरपालिकेच्या सर्व व्यवस्था उभ्या करापर्यंत एकही काम काँग्रेस पार्टीचं नाही आहे, तरी काँग्रेस पार्टीने चार हजार ऐंशी मतं घेतले. ही दुःखाची गोष्ट भाजपा करताय. आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी वरच्या खालच्या टीमनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. नुसते मलापा आणि फुलवा हा निर्णय या ठिकाणी होऊ नये. खरं तर आपण जनतेला समजवण्यात कमी पडलो आणि आताही तीच परिस्थिती आहे. अजूनही आपले नेते खालचे वरचे या भूमिकेत आलो नाही आहे की काँग्रेसने चार हजार ऐंशी मतं घेतले आहे. माझ्यासारख्या निवडणुकीमध्ये चार हजार ऐंशी मतं काँग्रेसला मिळतात. ज्या नेतृत्वाने, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून टेकचंदजींनी असो, मी असो, या ठिकाणी या मौदा शहराचं संपूर्ण, माझा दावा नाही आहे की सारं बदललं आहे, पण माझा हा दावा आहे, काँग्रेस पार्टीचं एकही काम नाही आहे. जे काही आहे ते भाजपाचे कामं असताना या ठिकाणी आपण हे कमी पडलो आहे. असंच चित्र जर नगरपालिकेमध्ये असलं तर माझ्या निवडणुकीत आणि तुमच्या निवडणुकीत फरक आहे आणि त्यामुळं जरा थोडं समजून घेतलं पाहिजे की आज आपल्याला करायची काय गरज आहे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी गावाचा विकास, शहराचा विकास करतो आहे. जे काही कामं शिल्लक राहिले ते आपल्याला करायचे आहे. घरकुलं मंजूर झाले ते पुरा करायचे आहेत. सरकारकडे नऊ प्रस्ताव बाकी आहे. आपण या ठिकाणी अंगणवाड्या शाळा दुरुस्त करायच्या आहेत, अनेक गोष्टी करायच्या आहेत. माझ्याकडे ते सर्व आहे, ते करणार आहे. एकही पाच वर्षामध्ये असा विकास सुटणार नाही जो माझ्याकडे आलाय. जे पत्र माझ्याकडे आलाय, जे निवेदन माझ्याकडे आलं आहे, जो प्रस्ताव माझ्याकडे आला आहे, शेवटी मतदान आपण घेतो पाच वर्षाकरता. जनतेच्या मताचं कर्ज आपण घेतलं आहे तर आपली जबाबदारी आहे पाच वर्ष इमानदारीनं जनतेचे जनसेवक म्हणून काम करणे. आपण मालक नाही आहोत, आपण जनसेवक आहोत. जेव्हा तुम्ही मतं घेता तेव्हा पब्लिक सर्वंट आहात. पब्लिक सर्वंट म्हणजे जनसेवक आहात आणि नगरसेवक सुद्धा नगराच्या लोकांचे सेवक आहात, ते मालक नाही आहेत. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीचे कामं शिल्लक राहिले आहे ते सर्व कामं आपण या ठिकाणी करू. त्याचा उहापोह मी आज करत नाही, पण निश्चितपणे या ठिकाणी कामं करण्याकरता पुढाकार घेऊ. आपल्या सरकारने चार महत्वाच्या बाबी सांगितल्या होत्या. आपलं सरकार आलं तर आपण लाडक्या बहिणीची योजना पुढचे पाच वर्ष चालू ठेवू. काँग्रेस पार्टीने म्हटलं होतं आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणीची योजना बंद करू. पण आपल्या सरकारने शब्द दिला, आता आपलं सरकार पुढचे पाच वर्ष लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवणार आहे, तर ती आपण बंद करणार नाही. ते काँग्रेसने म्हटलं होतं बंद करू. दुसरं महत्वाचं, आपल्या सरकारने माननीय देवेंद्र फडणवीसजींनी आपल्याला एक वचन दिलं होतं की आपलं सरकार आलं तर शेतकऱ्याच्या शेतातल्या पंपाचं विजेचं बिल आम्ही घेणार नाही. या राज्यातल्या पंचेचाळीस लक्ष शेतकरी ज्यांच्या शेतात पंप आहे, पंचेचाळीस लाख शेतकरी जो आज शेतकरी अडचणीत आला आहे, पूरहानीमुळे अडचणीत आला आहे, आज महाराष्ट्रावर प्रचंड मोठं संकट आलं आहे. संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्राही त्राही माजलेली आहे. अशा शेतकऱ्यांना आज त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे. आपलं सरकार त्याकरता काम करताय, पंचनामे करताय, त्या ठिकाणी काम करतो आहोत. पण महत्वाचं आहे की पंचेचाळीस लक्ष शेतकरी जो आपला पोशिंदा आहे, आपल्या महाराष्ट्राला अन्न पुरवठो पुरवतो त्या शेतकऱ्यांच्या विजेचं जे शेतातला पंप आहे त्याचं एकही रुपयाचं वीज बिल आपलं सरकार घेणार नाही, हा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. त्यामुळं त्याचाही महत्वाचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. तिसरं महत्वाचं आपण सांगितलं होतं की घरगुती वीज बिल करता आज घरगुती वीज बिल आठ रुपये दहा पैसे आहे आणि प्रत्येक वर्षी दहा टक्क्याची वाढ होतं, कारण दहा टक्के वाढ असतं देशामध्ये कुठल्याही वस्तूवर. जर दहा टक्के वाढ पकडली ऐंशी पैसे प्रतिवर्षी वाढणार आहे इलेक्ट्रिक बिल, म्हणजे चार रुपये रेट वाढेल. दोन हजार एकोणतीस मध्ये आठ रुपयाचे बारा रुपये होईल. पण आठ रुपयाचे बारा रुपये न करता माननीय देवेंद्र फडणवीसजींनी असा निर्णय घेतला आहे की एन टी पी सी किंवा कोराडी वीज प्रकल्पातून येणारी जे कोळशावरची वीज आहे ती आठ रुपये रेट पडतं, म्हणून सूर्यावर तयार होणारी वीज जी दोन रुपये ऐंशी पैशात तयार होणार आहे ती वीज महाराष्ट्राला मिळेल आणि पुढच्या काळामध्ये दोन हजार एकोणतीस मध्ये आठ रुपये किंवा बारा रुपये नाही तर सहा रुपयामध्ये लोकांना वीज मिळेल असा निर्णय आपल्या सरकारने केला, तेही या ठिकाणी महत्वाचं आहे. आपल्याला मागासवर्गीय गरीब माणसाला सूर्यघर द्यायचं आहे. सूर्यघर लावलं की पुढचे पंधरा वर्ष विजेचं बिल येणार नाही, त्याचाही निर्णय आपण करतो आहे. मध्यमवर्गीय मागासवर्गीय लोकांच्या घरावर चाळीस हजाराचं सूर्यघर लावलं तर विजेचं बिल येणार नाही, याचाही निर्णय आपलं सरकार करत आहे. आपल्या सरकारने ठरवलं आहे की सर्वांसाठी घरे, ज्यांची ज्यांची घरं कवेलूची आहे ती सर्व घरं पुढच्या काळामध्ये पाच वर्षामध्ये आपल्याला दोन रूम अडीच लाख रुपये देऊन त्या सिमेंटकरण करण्याचा निर्णय तीस लक्ष घरं माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी महाराष्ट्राला दिले. यावर्षी तीस लाख घरं दिले आणि पुढच्या वर्षी नवीन घरं मिळणार आहे, जेणेकरून आपल्या गावामधील सर्वांसाठी घरे योजना आपल्याला पूर्ण करायची आहे. आज या ठिकाणी महसूल खात्यामार्फत आपण सर्वांना पट्टे देणे, पांदन रस्त्याबद्दल लोकांना मुलांना एक रुपयाही लागणार नाही, पाचशे रुपयाचा स्टेप आपण रद्द केला, अनेक निर्णय आपण केले आणि सर्वात महत्वाचा निर्णय आपण करून दिला की तुकडेबंदी कायदा आपण रद्द केला. आज बघा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी मला या पेनात ताकद दिली नसती तर आज राज्यामध्ये मी महसूल खात्यामध्ये निर्णय करू शकलो नसतो. मला त्यांनी महसूल मंत्रालय दिल्यावर सांगितलं की समाजाच्या, शेतकऱ्याच्या, गरीब माणसाकरता जे काही निर्णय आपल्याला करायचे ते करा. आज मला अभिमान आहे की तुकडेबंदी कायदा रद्द झाल्यामुळं आज जेवढ्या काही रजिस्ट्र्या थांबल्या आहेत त्या सर्व रजिस्ट्र्या या ठिकाणी चालू होणार आहे. त्यामुळे तोही एक मोठा निर्णय आपल्या या सरकारच्या माध्यमातून झाला. शेतकऱ्याचे वाटणीपत्र पाचशे रुपयात असो, शेतकऱ्याची मोजणी दोनशे रुपयात असो, हे सर्व निर्णय आपण करतो आहे. प्रत्येक गावामध्ये स्वामित्व देण्याचा निर्णय, आपल्या प्रत्येक गावाचा ड्रोन सर्व्हे करून प्रत्येक घरामध्ये आखीव पत्रिका देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला आहे. आणि पुढच्या काळामध्ये मौदा नगरपंचायतमध्ये सुद्धा नक्षा नावाची योजना करून मौदा नगरपंचायतमध्ये नक्षा नावाच्या योजनेतून ड्रोन सर्वे करून प्रत्येक घराला प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे, जेणेकरून मौद्याला संपूर्ण घरांना त्यांच्या घराची मालमत्ता ही त्या ठिकाणी इंग्रजाच्या काळानंतर मिळणार आहे. टॅक्स रसीद म्हणजे मालमत्ता नाही आहे. कलेक्टर तहसीलदारांनी दिलेलं मालमत्ता प्रमाणपत्र, जेणेकरून कुठल्याही बँकेतनं आपला घराचा मालक त्या ठिकाणी वापस येणार नाही याची काळजी आपण घेतो आहे. खरं तर आपण हे सर्व करतो आहे, पण या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टी महायुतीच्या माध्यमातून नगरपालिकेमध्ये आपला नगराध्यक्ष का पाहिजे? कारण माननीय प्रधानमंत्री मोदीजीचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार हा जो पैसा केंद्रातनं राज्यातनं पाठवेल, पालकमंत्री म्हणून मी जो फंड्स या नगरपालिकेला आणेल, जर आपला नगराध्यक्ष महायुतीचा नगराध्यक्ष असला तर मी ज्या कामाकरता पैसे पाठवले, सरकारकडनं ज्या कामाकरता पैसे आले, पालकमंत्री म्हणून जे काही पैसे पाठवले, जर आपला नगराध्यक्ष असला तर पाठवलेला पैसा योग्य ठिकाणी खर्च करेल, पाठवलेलं घरकुल वाटेल, पाठवलेला योजना वाटेल, पाठवलेलं स्वामित्व कार्ड बनवून देईल. पण एक बटन चुकीची, जसं चार हजार ऐंशी मतं पंजाला गेले, माझं नुकसान नाही होणार, सावरकरचं नुकसान नाही होणार, सावरकरांचं नुकसान नाही, माझं नुकसान नाही आहे. पाच वर्ष काही आमदारकी जात नाही आहे. देवेंद्र फडणवीसजी जोपर्यंत मंत्री ठेवतील तोपर्यंत मंत्री राहणार आहे. पण नगरपालिका मौदामध्ये एक जर चूक झाली आणि अजूनही खालचे वरचे सुधारले नाही तर महा मौदा शहराचं जनतेचं नुकसान होईल. कारण काँग्रेस पार्टीचा नगराध्यक्ष निवडून आला तर हा वळ्याचं तेल वांग्यावर, वांग्याचं तेल वळ्यावर, मी पाठवलेला पैशाचा सत्यानाश करून टाकल्याशिवाय राहणार नाही, कारण मला नगरपालिकेलाच पैसे पाठवता येतात. अशी व्यवस्था नाही आहे की दिल्ली मुंबईवरून पैसा आणला तो नगरपालिकेत जाईल, तुमच्या घरासमोर येईल, अशी व्यवस्था नाही आहे. तो नगरपालिकेलाच पाठवा लागतं. केंद्राची राज्याची योजना नगरपालिकेला द्यावी लागतं. नगरपालिकेचा नगराध्यक्ष निर्णय करतो की ते पैसे कुठे वापरायचे, आणि म्हणून नगरपालिका महत्वाची आहे. सावरकरजी म्हणणं खरं आहे की आता नेत्याच्या मागं पुढं फिरून वरच्या खालच्या नेत्यांनी लक्ष ठेवा, तिकिटा मिळणार नाही. पुन्हा या डोक्यात असेल की मला बसल्या बसल्या तिकीट मिळणार नाही मिळणार. मी स्वतः सर्व वार्डामध्ये स्वतः जाणार आहे आणि वार्डाची जनता ज्याच्या मरण याला तिकीट द्या त्याला तिकीट देणार आहे. मी अशी तिकीट वाटप करणार नाही.
अशी तिकीट वाटप करणार नाही. माझ्या विरुद्ध निवडणूक लढले ते चालाल, पार्टीच्या विरुद्ध निवडणूक लढले चालाल, पण तिकीट अशी मिळणार नाहीये. जनता काय म्हणताय, जनतेचं सर्वेक्षण काय, या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आपल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभा आहे. मी एवढं सांगणार आहे, जेवढी मेहनत माझ्या निवडणुकीमध्ये तुम्ही घेतली त्यापेक्षाही डबल मेहनत मी तुमच्याकरता घेणार आहे. मेहनत घेणार आहे, घरोघरी फिरणार आहे, पण तिकिटाचा मात्र निर्णय असा होणार नाही. जो जीता वो, जो जिंकला त्याला तिकीट द्यायची आहे. कारण जिंकायच्या याच्याकरता ते माझ्याकरता नाही, मौदा शहराच्या जनतेकरता करायचं आहे. मौदा शहराच्या जनतेला आपण जे वचन दिलंय ते पूर्ण करायचे आहे. मौदा शहराच्या जनतेचा विकास करायचा आहे. आणि त्या माध्यमातून जर उद्या नगरपालिकेमध्ये आपला नगराध्यक्ष, नगरसेवक आपल्याला पाहिजे आहे, हे कुण्या स्वार्थाकरता नाही आहे. एखादा नगरसेवक नाही निवडून आला तर पार्टीचं फार नुकसान होत नाही, पण जनतेचं नुकसान होतं. जनतेचा अपेक्षित विकास करण्याकरता विरोधी पार्टीचे लोक धच मा करतात आणि मग तुम्हाला माहिती आहे मौद्यामध्ये त्या ठिकाणी काय काय होतं. आणि म्हणून आता आपल्याला वेळ आहे घरोघरी जाण्याची. आज माझी सूचना आहे वरच्या आणि खालच्या नेत्यांना की माननीय मोदीजींनी जो टॅक्स माफीचा निर्णय केला, जो प्रत्येक घराला वीस टक्के माफी झाली आहे, तो त्या ठिकाणी घरोघरी पोहोचा. जीएसटीचा झालेला निर्णय, जीएसटी टॅक्स माफ, जीएसटीचा रिफॉर्म जे मोदीजींनी केले ते घरोघरी पोहोचवा. आणि पुन्हा एकदा या वर्षी मी काही पैसे देणार आहे, पुढच्या वर्षी काही देणार आहे, जेवढे अर्ज माझ्याकडे आले तेवढे मी पूर्ण करणार आहे. मी तुम्हाला एक वचन पक्क देतो, कामठी विधानसभेमध्ये आपल्या मतदारसंघामध्ये मी पाच वर्षात तुम्ही दिलेला प्रत्येक शब्द आणि शब्द पूर्ण करणार आहे. माझ्या निवडणुकीत तुम्ही दिलेलं वचन हे मी पूर्ण करणार आहे, ती माझी जबाबदारी आहे. आणि मौदा शहरातल्या जनतेला मी वाटू देणार नाही की Chandrashekhar Bawankule ला मत देणे, भाजपाला मत देणे म्हणजे माझं मत चुकलं आहे. ज्यांनी मतं दिले आणि ज्यांनी नाही दिले त्यांनाही वाटेल की आपण बावनकुळेला मत द्यायला चूक नाही केली आहे. आणि त्यामुळे माझी विनंती आहे की आपण आजपासनं कामाला लागा, आजपासनं घरोघरी जा, आजपासनं मोदींचं काम घरोघरी पोहोचवा, देवेंद्र फडणवीस सरकारचं काम घरोघरी पोहोचवा, आपण केलेलं काम घरोघरी पोहोचवा. येणाऱ्या काळामध्ये जे जनतेचे प्रश्न ऐकून घ्या, छोटे मोठे प्रश्न सोडण्याकरता तहसील कार्यालयामध्ये आता मी एक विपिन पिसे नावाचा एक या ठिकाणी एक कार्यकर्ता नेमला आहे. तो त्या ठिकाणी शुक्रवार, शनिवार, रविवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार मौदा शहराचे ते या ठिकाणी त्यांनी दिल्लीपर्यंत, मुंबईपर्यंत चांगलं काम केलं आहे. माननीय सावरकर साहेब सर्व बसणार आहेत आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये मौदा नगरपालिकेमध्ये जे कामं तुम्हाला अपेक्षित आहे ते कामं पूर्ण करून देईल मी.
ती जबाबदारी माझी आहे. जेवढा मौदाला पैसा लागेल तेवढा देऊ, जेवढं काही विकास काम कामं थांबले तेवढं पूर्ण करू. पण तुम्ही मात्र आजपासून घरोघरी जा आणि जनतेला आपल्या बाजूनी करा. ज्याला ज्याला नगरसेवक लढायचं असेल, जनता वार्डातली म्हणेल तर तिकीट मिळणार आहे. आणि म्हणून जनता तुम्हाला म्हटलं पाहिजे याला तिकीट द्या, याला आम्ही निवडून देतो. आणि तुम्हाला जर त्यांनी रिजेक्ट केलं जनतेनी तर मात्र तिकीटची अपेक्षा ठेवू नका. आपल्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी मौदा शहराच्या विकासाकरता आपला नगराध्यक्ष नगरपालिका आणायची आहे, एवढंच मी सांगतो. आणि पुढच्या पाच वर्षामध्ये जे जे काही कामं राहिले असतील शिल्लक ते कामं निश्चितपणे मी पूर्ण करून देईल आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. प्रचंड मेहनत आपण या ठिकाणी करू आणि मौदा नगरपालिकेला महाराष्ट्रातली सर्वात चांगली नगरपालिका करण्याचा प्रयत्न करू. यापूर्वी आपल्या नगरपालिकेने अत्यंत चांगलं काम केलं आहे. भारतीताई सोमनाथ यांना पुरस्कार मिळाले आहेत, त्यांनी केंद्राचे पुरस्कार घेतले आहे, राज्याचे पुरस्कार घेतले आहे. पण यानंतर मात्र पुन्हा एकदा मौदाला महाराष्ट्रातलं सर्वात चांगली नगरपंचायत करण्याकरता आपल्याला काम करायचं आहे. आणि गरीब माणसं ज्यांना घरकुल मिळाले नाही, ज्यांना पट्टे मिळाले नाही, जे झोडपी जंगलमध्ये आहे, जे फ्लड लाईनमध्ये आहे, आपल्याला नदीच्या काठावरचे सर्व घरं त्यांना नवीन प्लॉट द्यायचे आहे. नवीन जमीन आम्ही बघतो आहे, नवीन जमीन बघून त्यांना प्लॉट वाटप करून त्यांनाही घरं द्यायची आहे. आणि जमीन देऊन आपल्या गावातला एकही व्यक्ती हा बिना घरात राहणार नाही याची काळजी आपण घेणार आहोत, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपण माझ्यावर जे काही प्रेम केलं, आपण जे काही मतं मिळवली, आपण केलेली मेहनत, आपण केलेलं कार्य, आपल्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीत आहे म्हणून आपला नेहमी विजय होतो आहे. कमी जास्त प्रमाणात ठीक आहे, पण हा विजय आपल्याला पुन्हा मोठा करायचा आहे. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये जो नगराध्यक्षाचा उमेदवार राहील पाच हजार मतं घेऊन तो निवडून आला पाहिजे, याची रचना आपल्याला आज करायची आहे. आणि त्या दृष्टीने आपल्याला सर्वांना कामाला लागायचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. ज्यांनी पत्र आणले असेल त्यांनी पत्र माझ्याकडे आणून द्या, त्या पत्रावर मी कारवाई करेल.
सर्वांनी बसा, जागेवर बसा सर्वांनी.